नमस्कार, मी स्वाती तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे आपल्या या चॅनलवर. मागे काही मी व्हिडिओ शेअर केले होते, त्याला तुम्ही अगदी भरभरून प्रतिसाद दिले. तुमचा वेळ काढून ते व्हिडिओ तुम्ही पाहिले, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार. यानंतरही तुम्ही मला असंच सपोर्ट कराल ही माझी खात्री आहे. इथून पुढे मी कुकिंगच्या रेसिपी देखील शेअर करणार आहे, आठवड्यामधून किमान 2 ते 3 वेळा, दुपारी 2 ते 2:30च्या दरम्यान. तुमचं हे प्रेम असंच टिकून राहील याची मी नक्की काळजी घेईल. तर चला मग आता बघूया आपली पहिली रेसिपी. आता पहिली रेसिपी शूट करत आहे तर म्हटलं सुरुवात करूया काहीतरी गोडपासून. तर मी आज बनवत आहे मलिदा. तुमच्यापैकी काही जणांनी कदाचित हा शब्द देखील पहिल्यांदा ऐकला असेल. आता मलिदा म्हणजे नक्की काय? सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर गोड चपाती, पण ती करण्याची पण एक पद्धत असते. आता प्रत्येक वेळेस काय होतं ना, आपल्याला काहीतरी गोड बनवायचं असतं, पण प्रत्येक वेळेस शिरा किंवा मग हलवा असं बनवायचं म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये भरपूर टाईम जातो आणि कदाचित त्यावेळेस आपल्याला त्याच्यासाठी लागणारे जिन्नस पण अवेलेबल असतील की नाही याची पण खात्री नसते. म्हणून ना जर तुम्हाला कधीतरी गोड खाण्याची इच्छा झाली तर एकदा ना नक्की हा पदार्थ ट्राय करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर सर्वात अगोदर मी काय केलेलं आहे, एक चपाती घेतलेली आहे. चपातीचे ना छान तुकडे केले, तुम्ही जसं बघितलं तसं. त्याच्यामध्ये ना चिरलेला गूळ टाकला आणि 1 चमचा ना तूप टाकलं, 1 ते 1.25 चमचा, म्हणजे जसं लागेल ना चपातीला तसं. आता मलिदा बनवण्यासाठी आपण जी चपाती घेतलेली आहे ना ती गरम घेतलेली आहे. त्याच्यामुळे काय होईल माहिती आहे का, आपण जेव्हा ह्याच्यामध्ये गूळ टाकतो ना तेव्हा तो छान विरघळतो आणि त्याचा ना एक जेव्हा आपण याचा लाडू बनवतो ना तो छान मिळून येतो. तर आपल्याला ना तो गूळ फक्त चुरत राहायचा आहे, जेणेकरून मग जे चपातीचे तुकडे आहेत ना ते अजून त्याचे तुकडे होत जातात आणि ती चपाती आहे ना मऊ मऊ होत जाते आणि मऊ झाल्यामुळे ना त्याचा एक छान लगदा तयार होतो. आता हे ना एकजीव होत आला आहे. अजून 1-2 मिनटं थोडंसं चुरलं ना की छान ह्याचा ना लाडू तयार होईल. जसे आपण बेसनाचे लाडू बांधतो ना तसं सेम आपल्याला याचा पण लाडू करायचा आहे. आणि तुम्ही जर हे कधी बनवलं नसेल ना तर एकदा मी सांगते म्हणून नक्की ट्राय करून बघा. चवीला एकदम छान लागतो, एकदम अप्रतिम लागतो. प्रत्येक वेळेस गोडसाठी काहीतरी वेगळंच केलं पाहिजे असं जर तुमच्या घरामध्ये असेल ना तर एकदा हे ट्राय करून बघा. आमच्या घरामध्ये ना आठवड्यातून एकदा तरी हा लाडू बनवला जातो आणि एकच लाडू बनवतो आणि प्रत्येकाला ना थोडं थोडं ॲज अ नैवेद्य म्हणून देतो. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, याची चव आहे ना ती तशीच जिभेवर राहते आणि नेक्स्ट टाईम हा लाडू कधी बनेल याची सगळेजण वाट बघत असतात. असा आहे माझा हा पहिला रेसिपी व्लॉग. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून कळवा. मागे मी एक मिनी व्लॉग जो शेअर केला होता ना त्याच्यामध्ये मला एका ताईंनी बिटाची टिक्कीची रेसिपी विचारली आहे. तर पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी नक्की ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल.
बघा, बोलता बोलता आपला लाडू पण तयार झालेला आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच आपण एका नवीन ब्लॉगमध्ये एका नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. भेटूया लवकरच. बाय.